नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आमदार प्राध्यापक Ram Shinde यांनी जामखेड तालुक्यातील श्री क्षेत्र चोंडी येथे बूथ क्रमांक 229 वर आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी आमदार प्राध्यापक Ram Shinde यांच्या आई भामाबाई शिंदे, पत्नी आशाताई शिंदे यांनीही मतदानाचा हक्क बजावला. नागरिकांनी लोकशाही भक्कम करण्यासाठी मतदान करण्याचं आवाहन माजी पालकमंत्री Ram Shinde यांनी केलं आहे.
आज देशातील सर्वोच्च महोत्सव चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजता सुरू झाली. 37 अहमदनगर अहिल्यानगरचं मतदान नुकतंच सुरू झालं आहे आणि 229 बूथवर मी आणि माझे मिसेस, माझी आई यांच्या माध्यमातून पहिल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आणि म्हणून लोकशाही समृद्ध सदृढ करायची असेल, जगातील सर्वात मोठी लोकशाहीचा हा महोत्सव आहे. प्रत्येक नागरिकांनी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि आपल्या देशाला जगाचा महासत्ता बनवण्याचं हे एक लोकतंत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक्क बजावावा. मी बजावलेला आहे, आपणही मतदानामध्ये हिरारीने भाग घेऊन मतदान करावे असे मी सर्वांना आवाहन करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.